थंडीमध्ये मिळणाऱ्या मस्त ताज्या ताज्या भाज्यांपैकीच एक म्हणजे मुळा. त्याचे आपण ठराविक दोन तीनच पदार्थ करतो, पण आज आपण जो पदार्थ केलाय तो थोडासा हटके आहे. ह्या आपण केलेत मुळ्यापासून बनवल्या जाणाऱ्या पुऱ्या. नेहमीच्या तिखट मिठाच्या पुऱ्यांपेक्षा ही रेसिपी थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अमिता, palkarskitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर ह्या पुऱ्या करण्यासाठी मी इथे दोन मीडियम साईजचे मुळे घेतलेले आहेत. हे खूप मोठे आणि जाडेही नाहीयेत आणि खूप लहानही नाहीयेत. हे मुळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता ते किसून घ्यायचे आहेत. नॉर्मल जी आपली किसणी असते त्यांनीच मी हे किसून घेतलेले आहेत. आणि आता मी इथे गॅसवर एक पॅन तापत ठेवलाय, त्यामध्ये मी एक वाटी पाणी घातलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं तेलही घालायचंय. तेल घालून झाल्यानंतर इथे मी आलं आणि मिरचीची पेस्ट घातली आहे. ही मिक्सरवर केलेली बारीक पेस्ट नसून थोडंसं खलबत्त्यात मी आलं आणि मिरची कुटून घेतलेली आहे. आता हे एकदा ढवळून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायची आहे ही कलौंजी. कलौंजी म्हणजे हे कांद्याचं बी असतं, त्याने या पुऱ्यांना स्वाद खूप छान येतो. कलौंजी घालून झाल्यानंतर इथे आपल्याला घालायचा आहे ओवा. एक चमचा ओवा मी इथे वापरणार आहे आणि तो असा थोडासा हातावर कुस्करून घातला की ओव्याचा स्वाद पुऱ्यांना खूप चांगला लागेल. आता हे सगळं ढवळायचंय आपल्याला आणि त्याला एक उकळी काढायची आहे. पण ह्या पाण्यामध्येच मी चवीनुसार मीठही घालणार आहे. आपण जे पीठ वापरणार आहोत त्या पिठाला लागेल ते सुद्धा मीठ मी या पाण्यामध्येच घातलेलं आहे. मीठ सुद्धा ढवळून झालेलं आहे आणि आता ह्या पाण्यामध्येच आपल्याला हा किसलेला मुळा सुद्धा घालायचा आहे. हा सगळा मुळा मी ह्या पाण्यामध्ये घालणार आहे. मुळ्याचं पाणी आपल्याला वेगळं असं पिळून काढून टाकायचं नाहीये, तसाच किसलेला मुळा सगळा मी यामध्ये घातलेला आहे आणि त्या अंदाजानुसारच मी इथे एक वाटी पाणी घातलेलं आहे. मी एक वाटी तांदूळाचं पीठ वापरणार आहे, त्यासाठी मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि मुळ्याला स्वतःचं पाणी असतंच, त्यामुळे खूप जास्त पाणी तुम्ही ही उकड काढताना वापरू नका, नाहीतर पाण्याचं प्रमाण चुकेल आणि तुम्हाला पीठ जास्त घालावं लागेल. हे बघा, आता हा मुळा सुद्धा ढवळून झालेला आहे, पण मुळा आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे कारण आपण तो कच्चा वापरलाय. ढवळून झाल्यानंतर त्यावर मी झाकण ठेवून देणार आहे आणि झाकून साधारण दोन ते तीन मिनिटं आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिटातच मुळा चांगला शिजेल. हे बघा, दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा एकदा मी हे सगळं ढवळून घेणार आहे. तुम्हाला इथे पाणी जरी कमी वाटत असलं तरी सुद्धा हे एक वाटी पिठासाठी हे परफेक्ट होणार आहे. आता एक वाटी तांदूळाचं पीठ मी त्यामध्ये घातलंय. गॅसची फ्लेम मी बारीक ठेवली आहे.
आता हे तांदूळाचं पीठ आपण ह्या मुळ्याच्या मिश्रणामध्ये चांगलं ढवळून घ्यायचंय. इथे हे जे मी तांदूळाचं पीठ वापरलंय ते नॉर्मल आपण भाकऱ्यांसाठी जे वापरतो तेच आहे. तांदूळ धुवून ते फडक्यावर टाकून वाळवलेत आणि वाळल्यानंतर त्याचं पीठ करून घेतलंय. आता हे तांदूळाचं पीठही आपल्याला ह्या मुळ्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. त्याच्या गुठळ्या होणार नाहीत अशा स्वरूपात आपण ते चांगलं ढवळून घेऊया. अजून मी गॅस बंद केलेला नाहीये, पण गॅसची फ्लेम मात्र मी कमी ठेवलेली आहे, कारण हे पीठ खाली लागता कामा नये. पीठ ढवळून झाल्यानंतर आपल्याला साधारण एक ते दीड मिनिटं त्याला वाफ आणायची, म्हणजे ते चांगलं शिजेल. दीड मिनिटानंतर मी गॅस बंद केला होता आणि थोडंसं हलकसं ते कोमट करून घेतलंय. हे बघा, आपण पुन्हा एकदा ते चांगलं ढवळून घेऊया. हे कोमट असतानाच आपल्याला ते मळून घ्यायचंय. पूर्णपणे गार झाल्यावर आपल्याला व्यवस्थित ते मळता येणार नाही. आपण जशी मोदकांची उकड किंवा भाकरीची उकड गरम असतानाच मळून घेतो तसंच हे गरम गरमच मळून घ्यायचंय. आता मी त्यामध्ये घातलीये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं तेल मी हाताला लावून घेणार आहे आणि तेलाच्या हाताने ही उकड सगळी मळून घेणार आहे. आपण नेहमी तांदूळाची उकड काढताना एक वाटी पिठाला एक वाटी पाणी घेतो, तेच प्रमाण मी इथे वापरलेलं आहे. आणि मुळ्यामध्ये जे त्याचं अंगचं पाणी असतं ते आपण जेव्हा ते उकळवतो तेव्हा वाफेबरोबर थोडंफार उडून जातच, त्यामुळे हे एक वाटी पिठाला एक वाटी पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट होतं. वेगळं आता मळताना त्याला आणखीन पाणी घालायची गरज नाही. हे बघा, अशा प्रकारे तो छान गोळा मळून मळून घ्यायचा आहे. गोळा छान मळून घ्यायचा आहे, कारण जेव्हा आपण त्याच्या पुऱ्या लाटू तेव्हा त्याला तड जाता कामा नये, म्हणून मस्तपैकी हा असा हाताने मळून घ्यायचा आहे. कारण हे नुसतं तांदूळाचं पीठ नाहीये, त्यामध्ये मुळा सुद्धा आहे, त्यामुळे पुरी लाटताना आपल्याला त्रास होऊ शकतो, म्हणून छानपैकी मऊ हा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, आता तुम्ही बघू शकताय हा गोळा आता छानपैकी मळून झालेला आहे आणि अशा प्रकारे तो छान मऊ मऊ सुद्धा झालेला आहे. आता आपल्याला ज्या आकाराच्या पुऱ्या करायच्या त्या आकाराचा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. हे बघा, साधारण एवढ्या आकाराचा पिठाचा गोळा मी घेतलाय आणि ह्या तयार उकड जी आपण केलेली आहे त्याचे सगळे असे गोळे म्हणजेच लाटे आम्ही करून घेणार आहे. हे का करायचं आहे तर पुऱ्या सगळ्या सारख्या आकाराच्या व्हाव्यात म्हणून. आता ह्या लाट्या सगळ्या तयार आहेत आणि आपल्याला ह्याच्या पुऱ्या आता लाटून घ्यायच्या आहेत. पोलपाट लाटण्याला मी तेल किंवा पीठ हे वापरत नाहीये, तसंच हे मी लाटून घेणार आहे. तेल किंवा पीठ नाही वापरलं तरी सुद्धा हे व्यवस्थित लाटलं जातं, कारण आपण हा गोळा चांगला मळून घेतलाय, पीठ छान मऊ झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मीडियम थिकनेसच्या पुऱ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. खूप अगदी पातळ पुरी लाटायची नाही, नाहीतर ती फुगणार नाही.
मीडियम थिकनेसच्या अशाच सगळ्या पुऱ्या मी आता लाटून घेणार आहे. सगळ्या मी लाटून घेणार आहे कारण आपण तळायला सुरुवात करतो तेव्हा मध्येच मग तळणी बंद करावी लागत नाही. हे बघा, आता पुऱ्या लाटून झाल्यानंतर मी ती तळायला सुरुवात केलेली आहे आणि पुरी टाकल्यानंतर अगदी लगेच फुलून ती वर येत नाही. असं झाऱ्याने आपल्याला थोडंसं तेल त्यावर उडवावं लागतं आणि नंतरच ती फुलायला सुरुवात होते. हे बघा, आता ती हळूहळू फुगायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी उलटपालट करून आपल्याला मस्त गोल्डन रंगावर ह्या पुऱ्या तळून घ्यायचेत. या पुऱ्या तांदुळाच्या असल्यामुळे छान कुरकुरीत होतात आणि ते तीन ते चार दिवस टिकतातही. त्यामुळे थंडीत आपण जेव्हा पिकनिकला जातो किंवा प्रवासाला जातो तेव्हा प्रवासात नेण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. बरेच जण प्रवासात तिखटा मिठाच्या पुऱ्या नेतात, त्यामुळे यावर्षी जर थंडीत तुम्ही कुठे प्रवासाला जाणार असाल तर ह्या पुऱ्या नक्की करून बघा. मला खात्री आहे ह्या सगळ्यांना आवडणार आहेत. किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी चहाबरोबर खायला हा एक उत्तम पर्याय आहे. एकदा करून ठेवल्यात की तुम्ही याचा तीन ते चार दिवस आस्वाद घेऊ शकता. अशाच प्रकारे आता सगळ्या पुऱ्या मी तळून घेणार आहे. तांदुळाच्या असल्यामुळे त्या मस्तपैकी कुरकुरीत होतात आणि खायला खूप चविष्ट लागतात. अशा प्रकारे mulyachya purya तुम्ही कधी करून बघितल्या होत्या का? आणि जर केल्या नसतील तर एकदा तरी नक्की करून बघा. अतिशय मस्त टम्म फुगलेल्या आणि छान कुरकुरीत अशा ह्या पुऱ्या तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही mulyachya पुऱ्यांची रेसिपी? जर तुम्ही कधी करून बघितल्या नसतील तर एकदा तरी नक्की करून बघा. आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि या चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.